रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धुळ्यात रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक. धुळे शहरातील जुने धुळे परिसरात व गवळी वाड्यातून बलिप्रतिपदा निमित्त रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. पाडव्यानिमित्त दरवर्षी धुळे शहरातील अनेक भागातून रेड्यांची मिरवणूक काढण्याची अनेक वर्षाची जुनी परंपरा आहे. दीडशे वर्षापासूनची ही परंपरा असून आजही परंपरा चालत आहे. आधी पाडव्याच्या दिवशी धुळे शहरात असलेल्या पांझरा नदी पात्रामध्ये रेड्यांची टक्कर लावण्याची प्रथा होती. मात्र शासनाने यावर बंदी घातल्यामुळे रेड्यांची ढोल ताशांच्या गजरात शहरातील जुने धुळे परिसरात मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती..